News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
पाकिस्तान पाकव्याप्त काश्मिरमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त करून ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल भारतीय सैन्य दलांचं अभिनंदन. उपमुख्यमंत्री अजित पवार. भारतीय सैन्य दलाच्या क्षमतेवर देशाला संपूर्ण विश्वास. सैनिकांच्या पाठीशी देशाच्या एकजुटीची भक्कम ताकद. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून भारतीय सैन्य दलांचं अभिनंदन. सैन्य दलाची ताकद, राजकीय इच्छाशक्ती, देशवासियांच्या एकजुटीतून ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याचं अजित पवार यांची प्रतिक्रिया. भारतानं दहशतवादाविरोधात कणखर भूमिका घेत पहलगाममधील हल्ल्याला चोख प्रत्युत्तर म्हणून आज पहाटे ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तान व पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ले करून नष्ट केल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भारतीय सैन्य दलाचं आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या सैनिकांचं अभिनंदन केलं आहे. भारतीय सैनिकांच्या क्षमतेवर देशाला पूर्ण विश्वास असून संपूर्ण देश एकजुटीनं त्यांच्या मागे उभा आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या कारवाईचं समर्थन, कौतुक केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद आता सहन केला जाणार नाही. हे ऑपरेशन सिंदूरनं पुन्हा सिद्ध केलंय. पहलगाम इथं 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निष्पाप पर्यटकांचा बळी गेला होता. या हल्ल्यानं संपूर्ण देश संतप्त होता. या हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांनी घेतली होती. त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानं आज भल्या पहाटे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून नियोजनबद्ध अचूक हल्ले करत दहशतवाद्यांचे कंबरडे मोडले. या कारवाईत 9 दहशतवादी तळ नष्ट करण्यात आल्याची माहिती आहे. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद संपूर्ण संपेपर्यंत अशाच पद्धतीनं कारवाई होत राहील, हा संदेश देण्यात आपण यशस्वी ठरलो आहोत, असं सांगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भारतीय वायुसेना, नौसेना आणि थलसेनेच्या नेतृत्वाचं आणि सैनिकांचं अभिनंदन केलं आहे. देशाच्या सीमेपलीकडे जाऊन लष्करी कारवाई करण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती महत्त्वाची असते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या साहसी कणखर नेतृत्वानं ते नेहमीच इच्छाशक्ती दाखवली आहे. भारतीय सैन्य दलांना संपूर्ण स्वातंत्र्य, मोकळीक, ताकद देत त्यांच्या मागे भक्कमपणे उभे राहिल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अभिनंदन केलंय. सैन्य दलाची ताकद, राजकीय इच्छाशक्ती, देशवासियांच्या एकजुटीतून ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याचं सांगत दहशतवाद संपेपर्यंत अशीच कारवाई होत राहील, असा विश्वासही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलाय. प्रतिनिधी राजू उर्फ रोहित ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.